पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पशुधन आरोग्य आणि आजार नियंत्रण अभियानाला मुदतवाढ देण्यात आली तसंच या योजनेत पशु औषध हा नवा घटक जोडण्यात आला असून पुढच्या दोन वर्षांसाठी या योजनेच्या अंमलबजावणीसाठी तीन हजार आठशे कोटी आठशे ऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत उत्तराखंडमधल्या सोनप्रयाग ते केदारनाथ दरम्यान सुमारे तेरा किलोमीटर लांबीच्या रोप वे बांधण्याच्या प्रस्तावालाही मंजुरी देण्यात आली पर्वतमाला योजनेअंतर्गतच्या या प्रकल्पासाठी चार हजार कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे त्यामुळे नऊ तासांचा प्रवास केवळ अर्ध्या तासात पूर्ण होणार आहे तसंच गोविंदघाट ते साहेब या मार्गावरही सुमारे बारा किलोमीटर लांबीचा रोप वे बांधला जाणार आहे या योजनेसाठी दोन हजार सातशे तीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत अशी माहिती केंद्रीय अशी माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे अश्यमाहीती केंद्रीया... अश्यमाहीती केंद्रीया अर्थसंकल्पात विकसित होत असलेल्या अर्थव्यवस्थेसाठी यंदाच्या अर्थसंकल्पात विकसित होत असलेल्या अर्थव्यवस्थेसाठी दर्जेदार मनुष्यबळ निर्माण करण्यावर सरकारने भर दिला आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे